नमस्कार. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Marathi Jodi या यूट्यूब चॅनलवर. आता आपण चाललेलो आहोत कर्नाटकात. आम्ही साडेपाचला निघालोय बेलापूरहून आणि आता साडेसहा वाजलेत. लवकरात लवकर पोहोचण्याचं टार्गेट आहे, पण आम्ही काय सलग प्रवास करणार नाही आहोत, मध्ये मध्ये थांबून जाऊ. तुम्हाला आमची जर्नी कळेलच. आणि आम्ही चाललोय एका रोड ट्रिपवर. आमचा ह्या सुट्टीचा प्लॅन काहीतरी वेगळा होता, पण दिवाळीनंतर ज्या कोरोनाच्या संख्येत वाढ झाली त्यामुळे थोडा प्लॅनमध्ये चेंज झालाय आणि आम्ही चाललेलो आहोत कर्नाटकात, जिथे कोरोनाची संख्या खूप कमी आहे. आणि बघू आता किती वाजता पोहोचतोय. आणि केव्हाच खंडाळा क्रॉस केलाय आणि आता जवळपास दीड तास होऊन गेलाय. भेटूया पुढे. मुंबईहून विजापूर तीन मार्गाने जाता येतं, सोलापूर, कोल्हापूर अथवा पंढरपूर. आम्ही आमची वाट धरली पंढरपूर. तर आता आम्ही आहोत लोणावळ्याला आणि खाण्याचा ब्रेक डायरेक्ट पुण्याला घेऊ असा विचार करतोय, कारण सकाळी जितकं जास्त अंतर कव्हर करता येईल तितकं चांगलं, म्हणजे पुढचा प्रवास एकदम सहजगत्या होईल आणि थकल्यासारखं वाटणार नाही. इम्पॉर्टंट.
तर आम्ही आता तळेगावचा टोल नाका क्रॉस केला आहे. तर इथे थोडासा बायोलॉजिकल ब्रेकसाठी थांबलो होतो.
<laughs>
<laughs> तर झालेलं आहे. दोन तीन आम्ही खजूर आणलेले घरातून, हे म्हणजे ते असे पडलेले म्हणतात खाऊया आता जाताना.
बाहेर खाण्यापेक्षा आपला खजूर जोपर्यंत ब्रेकफास्टचा ब्रेक करत नाही.
येस, हां, तर ही एक अपडेट होती. आता थांबले, आता निघतोय आम्ही. जास्त टाइमपास नाही करणार, जास्त मोठा ब्रेक नाही करणार.
आणि लोणावळ्यात थांबण्यात पण काय पॉईंट नसतो, इतकी गर्दी असते.
येस, म्हणजे आमचं टार्गेट आहे की पीक आवर्सच्या आधी पुणे क्रॉस करायचं, ते आपलं टार्गेट आहे.
हो, आणि जास्तीत जास्त गर्दी अवॉइड करता येईल तेवढी करायची.
येस, चलो.
तर आम्ही पुणे सोलापूर हायवेवर आहोत आणि आम्ही ब्रेकफास्ट पुणे क्रॉस केल्यावर केला. शिवनेरी मिसळचे बोर्ड लागलेले म्हणून म्हटलं ट्राय करूया.
चांगला होता तसं.
छान ताजा, हां, आणि चहा मस्त होता, अगदी येवलेंसारखा चहा होता त्यांचा, त्यामुळे रिफ्रेशमेंट मिळाल्यासारखं झालं. आणि मग पुढचा प्रवास सुरू केला. आम्हाला ॲक्च्युली गॅस भरायचा आहे. अम, आमचा गॅस संपत आला आहे आणि जवळपास गॅस दिसत नाही आहे, त्यामुळे पेट्रोल भरून घेतलं इथे. बघूया भेटलं तर गॅस भरू, अदरवाईज पेट्रोल आहेच.
आणि मला ना चहा प्यायची इच्छा झाली.
परत एकदा चहा प्यायची इच्छा आहे. धनंजयचं तर डोळे जड झालेत एकदम बिचाऱ्याचे.
चहाची खूप गरज आहे आता मला.
ठीक आहे, पण वातावरण चांगलं आहे.
शोधतो चांगला चहा.
हे आहे उजनी धरण आणि इथल्या भागात इथल्या ह्याच धरणापासून तयार होणाऱ्या वीज विजेचा पुरवठा होतो. आणि माहिती नाही तुम्हाला किती दिसतोय उजनी धरण, पण छान वाटतंय इथनं. आणि माहिती नाही तिथे कसं जाता येतं. आणि हा हायवे आहे, तर आम्ही थोडा वेळ थांबलो आणि म्हटलं की जेवढी माहिती देता येते किंवा दाखवावं असं वाटलं म्हणून दाखव. माझा चेहरा तुम्हाला थकलेला दिसत असेल, मी खरंच खूप वैतागलेली आहे. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला कळलंच असेल मला खूप जास्त भूक लागली. आणि इथे दीड तास झाला ह्या रस्त्यावर कोणी नाहीये आणि जेवढे ढाबे आहेत पंढरपूरपासून ते सगळे बंद आहेत. म्हणजे मला खरंच कळत नाही लोक कुठे आहेत इथली, म्हणजे काय आहे काय इथे, काल चालू काय. हा तुम्हाला जो रस्ता दिसत आहे असा हा रस्ता दीड तास झाले असाच आहे. एकही रेस्टॉरंट, ढाबा, हॉटेल आम्हाला नाही मिळाले. वाजले दोन, आम्ही नऊला ब्रेकफास्ट केला आहे. आता इतकी जास्त भूक लागली आहे, माहिती नाही आम्हाला काय मिळणार आहे की नाही. आता असे ढाब्यांचे हे दिसतात पण ते बंद, म्हणजे चालू काय आहे इथे.
तर आता आपण महाराष्ट्र बॉर्डर थोड्या वेळापूर्वीच क्रॉस केलेली आहे आणि आपण कर्नाटकात आलो आहेत आणि इथल्या या सुंदर अशा ठिकाणी आम्ही आकर्षित झालो आणि थांबलो. मी कधीच इतके जास्त सोलर पॅनल्स पाहिले नव्हते. नक्कीच हा कोणता तरी प्रोजेक्ट असणार आहे, मी याची माहिती देईनच. आणि खूप सुंदर आहे, बघू शकता. कर्नाटकातील यत्नाळ गावात दूरवर पसरलेल्या सोलर पॅनलकडे आकर्षित होऊन आम्ही तिथे थोडीशी विश्रांती घेण्याचे ठरवले आणि तिथे फोटो आणि व्हिडिओ काढण्यात वेळ कसा गेला कळलंच नाही. तिथला बोर्ड वाचल्यावर कळले की हा plant Wardha solar Maharashtra private limited यांच्याच अंडर होता. आणि अशा रीतीने सकाळी साडेपाचला पहाटे घरातून निघालेले आम्ही संध्याकाळी पाच वाजता विजापुराला पोहोचलो. चेक इन करून पोटात दुपारभर काही नसल्यामुळे रात्रीचं जेवण करून आम्ही झोपी गेलो. आता पुढचा प्रवास पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.